ब्रह्मकमळ हे एक अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र फूल मानलं जातं. तर मी आज तुम्हाला ब्रह्मकमळ या फुलाविषयी माहिती सांगणार आहे. ब्रह्मकमळ रात्री फुलतं आणि फक्त काही तासांपुरतंच खुलतं. वर्षातून एकदाच फुलतं, त्यामुळे अतिशय दुर्मिळ मानलं जातं. हिंदू धर्मात हे फूल ब्रह्मदेवाचं प्रतीक मानलं जातं. विशेष पूजा किंवा ध्यानधारणावेळी याचा उपयोग होतो. देवीच्या पूजेमध्ये या फुलाचा विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की हे फूल जिथं फुलतं तिथं शुभ मानलं जातं. ब्रह्मकमळ फुलणं म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य येणं असं मानलं जातं. तर या ब्रह्मकमळाच्या फुलाला खूप महत्त्व आहे. प्रत्येकाने आपल्या घरी एक तरी याचं रोप लावावं. ब्रह्मकमळ हे वर्षातून एकदा नक्की येतं आणि याचा सुवास खूप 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 अतिशय सुंदर आहे. माहिती आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सपोर्ट करा.